नमस्कार, जय भगवान जय गोपीनाथ. कशा आहात सर्वजण? तर तुम्हाला तर माहीतच आहे की सध्या नवरात्री वगैरे चालू आहे आणि मी पण नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास पकडलेले आहेत. आणि सध्या म्हणजे जॉब वगैरे असं चालू असल्यामुळं कसं होतं की काही काही कामं राहतात तसेच. मग मी सकाळी फक्त भांडे आणि जे काही कपडे वगैरे आहेत ते धुवून वगैरे जाते ड्युटीला आणि झाडून वगैरे पण जाते, पण कधी कधी ना असं राहतच कचरा वगैरे. मग मी आल्याच्या नंतर झाडून घेतलं, कारण ह्या टायमिंगला 5 वाजता दिवा वगैरे लावायचा असतं, म्हणून मी अगोदर झाडून घेतलं आणि नंतर दिवा वगैरे लावण्यासाठी घर साफ केलं आणि नंतर दिवा वगैरे लावून घेतला देवाला. आणि दिवा वगैरे लावून घेतल्याच्या नंतर कसं वाटतं ना, एकदम फ्रेश फ्रेश वाटतं. आणि सध्या उपवास आहे त्याच्यामुळे बाकीचं काही म्हणजे शाबू पण खावटत नाही, म्हणून मी काय केलं की शाबूचे वडेच बनवायचे ठरवले होते आज. आज म्हणजे मी परवा दिवशीच बनवले होते, पण व्हिडिओ आज टाकत आहे कारण टाईम नाही भेटला त्यामुळे. आणि मी रताळे आणि बटाटे उकडायला टाकले, कारण दोन्ही सोबतच उकडेल म्हणून. आणि अगोदर असं शर्ट घातलं होतं मस्त.
हॅलो फ्रेंड्स, तर सर्व घर वगैरे आवरून घेतलेलं आहे आणि आज म्हणजे नवरात्रीसाठी थोडं म्हणजे साडी घातलेली आहे मी, कारण पूर्ण नवरात्राचा तिसरा का चौथा दिवस आहे, पण साडी काही घालणं झाली नाही. त्याच्यामुळे म्हणलं आता जे काही फराळाचं बनवणार आहे तर थोडंसं साडी वगैरे घालून बनवावं. तर आपण लागूयात मग तयारीला. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ही साडी कशी वाटत आहे. ही साडी मला संक्रांतीला घेतलेली आहे, माझ्या फर्स्ट संक्रांतीला. कशी वाटत आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा नंतर. तर ही साडी अशी आहे आणि हे ब्लाऊज पण आईनं शिवून दिलेलं आहे मला. तर कसं वाटत आहे नक्की मला नंतर कमेंटमध्ये सांगा. पूर्ण स्लीव्ज एवढ्या स्लीव्ज केलेल्या आहेत, मला हाफ स्लीव्ज नाही आवडत त्याच्यामुळं. तर मग आपण आता लागूयात तयारीला, स्वयंपाकाला लागूयात म्हणजे फराळाचं करायला. तर बटाटे आणि रताळे उकडायला टाकले होते, तर मी आता बटाटे काढून घेतलेले आहेत. तर त्याला मी असं छान ह्या किसणीनं याच्यामध्ये किसणार आहे, त्याचं किस जे आहे तर ते त्या शाबूमध्ये काढून घेणार आहे. तर शाबू पण मस्त असा भिजलाय.
आणि बटाटे वगैरे छान उकडले होते. नंतर मग मी त्याचा छान असा किस करून घेतला ह्या जी काही खिसणी असते त्याच्याने. आणि मग मस्त असं त्याच्यामध्ये चटणी, मीठ आणि जे काही शेंगदाण्याचं कूट वगैरे आहे तर ते सर्व काही घालून घेतलं.
आता याला आपण व्यवस्थित असं हे करून घेणार आहेत, म्हणजे त्याचं आपल्याला गोळे बनवता येतील.
तर जे काही आपले वडे आहेत तर हे बघा असे छान असे मी तयार करून घेतले अगोदर. आणि तेल तापलं होतं मस्त असं, तर त्याच्यामध्ये नंतर सगळे टाकून ठेवले, कारण छान असे तळतील म्हणून मस्त असे. आणि आपले वडे जे आहेत तर ते छान असे तळत होते मस्त असं. तेल पण तापलं होतं, गरम झालं होतं तेल. तर मी छान असे खरपूस असे वडे भाजून घेतले.
फरमाईश आहे की मी ना हे बटाट्याचे असे चिप्स बनवावे, तर तेच मी बनवायला घेतले. त्याच्यामध्ये टाकले फक्त मी आहे आणि हे आपण आता तळून घेऊयात.
आणि हे बघू शकता साडी किती सुंदर दिसत आहे. मला नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा की साडी पण कशी दिसत आहे. देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला आणि आम्हाला पण ताट वाढून घेतलं आणि मस्त असा आम्ही फराळ वगैरे केला दोघांनी मिळून.
हाय, या फराळ करायला.